नमस्कार मित्रांनो, राज्यातील महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. केंद्र सरकार व राज्य सरकारच्या माध्यमातून महिलांसाठी एक नवीन योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना एकूण 11,000 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात दिले जाणार आहेत. तर मित्रांनो, नक्की ही कोणती योजना आहे, या योजनेचे उद्दिष्ट काय आहेत, कशासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे, या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी कोणकोणत्या महिला पात्र ठरणार आहेत, तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत, या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कुठे करावा, या योजनेच्या नियम अटी व पात्रतेचे निकष याच्याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी समजून देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओचा एकही पार्ट मिस करू नका, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती सविस्तरपणे समजून येईल. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन योजनांची माहिती आपल्या चॅनलवरती मी सतत घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. त्या संपूर्ण व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, नक्की कोणती योजना आहे जिच्या अंतर्गत महिलांना 11,000 रुपयाचा लाभ मिळणार आहे याच्याबद्दलची सविस्तर माहितीचा GR पाहायला आपण सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, मिशन शक्तीच्या मार्गदर्शक सूचनानुसार सुधारित प्रधानमंत्री मातृ वंदना योजना 2.0 लागू करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत दिनांक 9 ऑक्टोबर 2023 रोजी हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या GR मध्ये या योजनेची सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा या GR ची प्रस्तावना जाणून घ्या. भारतातील दारिद्र्य रेषेखालील व दारिद्र्य रेषेवरील अनेक गर्भवती महिलांना गरोदरपणाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत शारीरिक क्षमता नसतानाही मजुरीसाठी काम करावे लागते. यामुळे देशातील गर्भवती माता व बालकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊन माता व बालमृत्यू दरात वाढ झाल्याने ते नियंत्रित करण्यासाठी दिनांक 1 जानेवारी 2017 पासून प्रधानमंत्री मातृवंदना योजना कार्यान्वित करण्यात आलेली आहे. या योजनेची अंमलबजावणी राज्यात दिनांक 8 डिसेंबर 2017चा शासन निर्णय निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून आरोग्य विभागामार्फत केली जात आहे. शासनाने अधिसूचित केलेल्या संस्थेत नोंदणी केलेल्या किंवा शासकीय रुग्णालयात नोंदणी केलेल्या गर्भवती महिलेस पहिल्या जीवित अपत्यापुरता एकदाच लाभ अनुज्ञेय असून 3 टप्प्यात लाभाची रक्कम एकूण 5,000 रुपये DBTच्या माध्यमातून PFMS बँकेद्वारे लाभार्थीच्या बँक खात्यात किंवा पोस्ट खात्यात दिली जात होती. केंद्र शासनाच्या महिला व बाल विकास विभागाकडून दिनांक 14 जुलै 2022च्या पत्रानुसार मिशन शक्तीच्या मार्गदर्शक सूचना प्राप्त झालेल्या असून त्यानुसार दिनांक 3 जानेवारी 2023च्या शासन परिपत्रकामधील मिशन शक्तीच्या मार्गदर्शक सूचनानुसार सुधारित प्रधानमंत्री मातृवंदना योजना 2.0 लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, प्रधानमंत्री मातृवंदना ही योजना 2017 पासून सुरू आहे. मात्र ही जी योजना आहे या योजनेमध्ये आता बदल करण्यात आलेला आहे. पूर्वीपासून सुरू असलेल्या मातृवंदना योजनेअंतर्गत पात्र महिलांना 3 टप्प्यामध्ये फक्त 5,000 रुपयाची रक्कम दिली जात होती आणि आता नव्याने सुरू करण्यात आलेल्या योजनेअंतर्गत महिलांना 11,000 रुपये रक्कम दिली जाणार आहे. आणि हीच 11,000 रुपये रक्कम कशा पद्धतीने दिली जाणार आहे शासन निर्णय पहा. मित्रांनो, शासन निर्णयातील 2 नंबरचा महत्त्वाचा मुद्दा पहा, कशा पद्धतीने लाभार्थी महिलांना 11,000 रुपयाचा लाभ दिला जाणार आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलेने विहित अटी शर्ती आणि कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर तिला पहिल्या अपत्यासाठी 5,000 रुपये एवढी रक्कम 2 हप्त्यामध्ये, तर दुसऱ्या अपत्य मुलगी झाल्यास मुलीच्या जन्मानंतर एकाच टप्प्यात 6,000 रुपये अशा पद्धतीने 11,000 रुपयाचा लाभ लाभार्थीच्या आधार संलग्न बँक खात्यात किंवा पोस्ट ऑफिसमधील बँक खात्यात DBT द्वारे जमा केला जाईल. मित्रांनो, कोणत्या अटींची पूर्तता केलेली असल्यास महिलांना हा लाभ दिला जाणार आहे पहा. पहिल्या टप्प्यातील लाभ घेण्यासाठी राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या शासकीय आरोग्य केंद्रात गर्भधारणेची नोंदणी आणि शेवटच्या मासिक पाळीच्या तारखेपासून 6 महिन्याच्या आत किमान एक प्रसूतीपूर्व तपासणी झालेली असावी. अशा महिलांना पहिल्या हप्त्यात 3,000 रुपये दिले जातील. तसेच दुसऱ्या हप्त्यासाठी बाळाची जन्मनोंदणी, बालकास BCG, OPV 0, OPV 3 मात्रा, पेंटाव्हॅलेंट लसीच्या 3 मात्रा अथवा समतुल्य किंवा पर्यायी लसीकरणाचे प्राथमिक चक्र पूर्ण करणे आवश्यक आहे. ही सर्व पूर्तता झालेली असल्यास दुसऱ्या टप्प्यात महिलेला 2,000 रुपये दिले जातील. मित्रांनो, पहिल्या अपत्यासाठी या 2 टप्प्यात 5,000 रुपयाचा लाभ दिला जाईल आणि दुसऱ्या अपत्यासाठी अशाच पद्धतीने याच अटींची पूर्तता झाल्यानंतर आणि जर दुसऱ्या अपत्य मुलगी असेल तर एकाच टप्प्यामध्ये 6,000 रुपयाचा लाभ दिला जाणार आहे. मित्रांनो, या योजनेचे उद्दिष्ट पहा. माता व बालकांचे आरोग्य सुधारण्याच्या दृष्टीने गर्भवती महिला व स्तनदा मातेला सकस आहार घेण्यास प्रोत्साहित करून त्यांच्या आरोग्यात सुधारणा व्हावी, जन्माला येणाऱ्या नवजात बालकांचे आरोग्य सुधारावे आणि माता मृत्यू व बालमृत्यू दरात घट होऊन तो नियंत्रित राहावा. सदरचा लाभ हा जन्माच्या वेळी लिंग गुणोत्तर सुधारणे, स्त्री भ्रूण हत्येवर अवरोध करणे आणि स्त्री जन्माचे स्वागत होण्यासाठी हितकारी ठरेल. लाभार्थ्यांकडून आरोग्य संस्थांच्या सुविधांचा लाभ घेण्याचे प्रमाण वाढून संस्थात्मक प्रसूतीचे प्रमाण वृद्धिंगत करणे, नवजात अर्भकाच्या जन्माबरोबरच जन्मनोंदणीचे प्रमाणात वाढ व्हावी अशा पद्धतीचे उद्दिष्ट ठेवून ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणत्या महिला पात्र असणार आहेत पहा. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा लाभ मिळवण्यासाठी लाभार्थी खालीलपैकी किमान एका गटातील असणे आवश्यक आहे. म्हणजेच लाभार्थ्याने अर्जासोबत किमान एका ओळखपत्राच्या पुराव्याची प्रत जोडणे आवश्यक आहे. तर पहा मित्रांनो, ज्या महिलांचे निव्वळ कौटुंबिक उत्पन्न प्रतिवर्ष 8 लाखापेक्षा कमी आहे अशा महिला या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. तसेच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या महिला या योजनेअंतर्गत पात्र ठरणार आहेत.
आणि 40% व अधिक अपंगत्व असणाऱ्या दिव्यांग जनमहिला सुद्धा या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. तसेच मित्रांनो, BPL शिधापत्रिका धारक महिला सुद्धा या योजनेअंतर्गत पात्र ठरणार आहेत. आयुष्यमान भारत अंतर्गत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत लाभार्थी महिला सुद्धा या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. ई श्रम कार्ड धारक महिला सुद्धा या योजनेअंतर्गत पात्र ठरणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, तुमच्याकडे ई श्रम कार्ड असेल तर ई श्रम कार्डाची झेरॉक्स प्रत जोडून सुद्धा तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तसेच किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकरी लाभार्थी महिला सुद्धा या योजनेअंतर्गत पात्र ठरणार आहेत. मनरेगा जॉब कार्ड धारक महिला सुद्धा या योजनेत पात्र ठरणार आहेत. आणि गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस किंवा आशा कार्यकर्ती या सुद्धा या योजनेअंतर्गत पात्र ठरणार आहेत. मित्रांनो, जर तुम्ही या गटात बसत असाल तर तुम्हाला खालील कागदपत्रे जोडून द्यावे लागणार आहेत. लाभार्थ्याचे आधार कार्ड किंवा आधार नोंदणी EID कागदपत्र जोडून द्यावे लागणार आहे. परिपूर्ण भरलेले माता आणि बाल संरक्षण कार्ड, ज्यामध्ये शेवटच्या मासिक पाळीची तारीख, गरोदरपणाची नोंदणी तारीख आणि प्रसूतीपूर्व तपासणीच्या नोंदी असाव्यात. लाभार्थीच्या स्वतःच्या बँक पासबुकची प्रत सुद्धा जोडून द्यावी लागणार आहे. तसेच दुसऱ्या टप्प्याचा लाभ घेण्यासाठी बाळाचे जन्मनोंदणी प्रमाणपत्राची प्रत सुद्धा तुम्हाला जोडावी लागणार आहे. माता आणि बाल संरक्षण कार्डवर बाळाच्या लसीकरणाच्या नोंदी असलेल्या पानाची प्रत सुद्धा जोडावी लागणार आहे. गरोदरपणाची नोंदणी केलेला RCH पोर्टलमधील लाभार्थी नोंदणी क्रमांक सुद्धा जोडून द्यावा लागणार आहे, जो तुम्हाला अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून किंवा आशा सेविकेच्या माध्यमातून मिळतो. तसेच लाभार्थीचा स्वतःचा किंवा कुटुंबातील सदस्यांचा मोबाईल नंबर आणि अंगणवाडी किंवा आशा सेविकांच्या माध्यमातून वेळोवेळी विहित केलेले अन्य कागदपत्र सुद्धा तुम्हाला यासोबत जोडून द्यावे लागतील. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला अर्ज कुठे करावा लागेल पहा. अर्जाची नोंदणी ही ऑनलाईन पोर्टलवर करावी लागणार आहे. मित्रांनो, या योजनेचा अर्ज स्वतः लाभार्थी सुद्धा भरू शकतो. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला हे संपूर्ण कागदपत्र जमा करून तुमच्या अंगणवाडी सेविकेकडे किंवा आशा सेविका, आरोग्य सेविका किंवा सुपरवायझर यांच्याकडे जमा करायचे आहेत. त्यांच्या माध्यमातून आपला अर्ज हा ऑनलाईन केला जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, महत्त्वाची माहिती होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.